जेमतेम तिसरी शिकलेल्या माणसाने काढलंय शिवाजी महाराजांचं राजमान्य चित्र आणि त्याचे त्यांनी पैसे सुद्धा घेतले नाहीयेत. गोष्ट खूप भारी आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. तर त्या माणसाचं नाव आहे गोपाळराव बळवंतराव कांबळे, म्हणजे कलायोगी जी कांबळे. कांबळे यांचा जन्म कोल्हापूरमध्ये झाला. अभ्यासापेक्षा चित्रकलेत जास्त रस होता म्हणून शिक्षण तिसरीपर्यंतच घेतलं आणि ते शिक्षणात थांबले. पुढे त्यांनी दो आखे बारा हात, सावता माळी, झनक झनक पायल बाजे, दहेज, मुगले आझम यांसारख्या अजरामर चित्रपटांसाठी पोस्टर्स तयार केली. मुगले आझमचं पोस्टर पाहून तर राणी एलिझाबेथ हिने स्वतःची स्वागत मिरवणूक थांबवली होती. पण भारताला जी कांबळे यांची खरी ओळख झाली शिवाजी महाराजांच्या चित्रामुळे. कांबळे यांनी सतत पाच वर्ष अभ्यास करून, ऐतिहासिक चिंतन करून एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली छत्रपती शिवाजी महाराजांचं अस्सल तैलचित्र तयार केलं आणि या चित्राला शासनाने शिवरायांचं अधिकृत चित्र म्हणून मान्यता दिली. यानंतर शासनाने त्यांच्या या चित्रासाठी रॉयल्टी देऊ केली, पण त्यावर कांबळे म्हणाले की देवाचं चित्र काढण्यासाठी पैसे घ्यायचे नसतात. तर यावरून जी कांबळे यांची शिवभक्ती आपल्याला दिसते. कांबळे यांनी त्यांची कला विकली नाही तर महाराजांच्या चरणी अर्पण केली आहे की नाही इंटरेस्टिंग गोष्ट. तर या खऱ्या शिवभक्ताचा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशा इंटरेस्टिंग माहितीसाठी संवाद सेतूला फॉलो सुद्धा करा.